आज अजित पवारांची सभा ज्या सुपा गावामध्ये झाली, हा सुपा परगणा आणि इथल्या 23 गावांचा पाण्याचा प्रश्न कोणत्याही निवडणुकीत हा ज्वलंत प्रश्न राहिला. आज अजित पवारांची इथं सभा झाली. 4 दिवसापूर्वी इथं शरद पवारांची याच कार्यालयामध्ये सभा झाली होती. इथं काही जुनी मंडळी आहेत, विशेषतः वयोवृद्ध माणसं आहेत की ज्यांनी अजित पवार आणि शरद पवारांचा दोघांचाही राजकीय प्रवास पाहिलेला आहे आणि हे आज अजित पवारांच्या सभेला देखील उपस्थित होते. या नागरिकांची सुद्धा आज मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती दिसून आली. विशेषतः वयोवृद्ध लोकांची अजित पवारांच्या सभेला गर्दी दिसून आली. मला यांना जाणीवपूर्वक हे विचारायचं आहे की तुम्ही अजित पवारांचा आणि शरद पवारांचा राजकीय प्रवास दोघांचाही पाहिलेला आहे. काय आहे की तुमचा सगळ्यात महत्त्वाचा सुपा परगणा म्हटलं की पाण्याचा प्रश्न पुढे येतो. काय परिस्थिती नेमकं? हा प्रश्न आतापर्यंत दोघांपुढे होता, पण आता मार्गी कोण लावू शकतं?
हा प्रश्न पाण्याचा शक्यतो दादाच मार्गी लावू शकतात, कारण दादाच्या तेवढी धमक आहे, दादा कामाचा माणूस आहे.
आता परवाच्या दिवशीच्या सभेमध्ये पवार साहेबांनी देखील तुम्हाला हा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
पवार साहेब तसं आम्हाला 50 वर्ष गुंजवणीचं आश्वासन देऊन देऊन आम्ही आत्तापर्यंत आमच्या 3 पिढ्या बरबाद झाल्यात की गुंजवणीचं पाणी आणतो, गुंजवणीचं पाणी आणतो, पण गुंजवणीचं काय त्यांनी पाणी आणलं नाही. त्याच्यामुळं आमचा साहेबावर आता विश्वास राहिला नाही. त्याच्यामुळं आम्ही एक दादा योग पुरुष म्हणून दादा पाहतो आणि पाण्याचे असो गावचे सर्व समस्या जे काय असतील त्या दादाच्या माध्यमातून सोडवलं जातील म्हणून आम्ही दादाच्या पाठीमागं आहे.
पण आता अजित पवारांवर अशीही टीका केली जाते की अजित पवार भाजपबरोबर गेले म्हणून बऱ्याचशा भागामध्ये किंवा राजकीय लोक त्यांना विरोध करताना दिसत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
केंद्रात भाजपची सत्ता आहे, आत्ता युतीची सत्ता राज्यामध्ये आहे. त्याच्यामुळे जर निधी आणायचं म्हणलं तरी कुठल्या तरी सत्ताधारी पक्षाकडे जावं लागतं, त्या पक्षातून निधी येऊ शकतो. जर दादा विरोधात राहिलं तर दादा विरोधात येऊन कामं होत नाही, निधी जेवढा म्हणावा असा त्यांना मिळत नाही. म्हणून दादांनी सत्तेसाठी नाही तर विकासासाठी युतीमध्ये सामील झालेले आहेत.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही अनेक वर्ष शरद पवार आणि अजित पवार ह्या दोघांचंही राजकारण पाहिलेलं आहे, या दोघांकडे तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत. काय परिस्थिती सध्या नेमकं ह्या सगळ्या प्रश्नांना कोण न्याय देऊ शकतो?
ह्या सगळ्या प्रश्नाला अजितदादा न्याय देऊ शकतात. महाराष्ट्राचे 4 वेळा शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले, पाण्याच्या बाबतीत काही एक केलेलं नाही त्यांनी. आणि आजही काय करत्यांनी अजितदादाकडं, बरं का, आजही काय करत्यांनी अजितदादाकडे एक चुकीचा पॉईंट मांडलेला आहे की निराकरा जोड प्रकल्प, तर ते ओव्हरफ्लोचं पाणी 2-3 दिवसच चालतं, त्याच्यावर काय भागणार नाही आमचं. तेवढ्याकरता आम्हाला कृष्णेचं जे पाणी आहे तुमच्या सोमनथळीच्या बंधाऱ्यात आणतं, तिथूनच आम्हाला 5 TMC पाणी मिळालं पाहिजे. सुप्या परगण्याला 3 TMC आणि मोरगाव परगण्याला 2 TMC. तर दादाच हे करू शकतो, बाकी कोणी नाही. आणि साहेबांनी आतापर्यंत केलेलं नाही, 4 वेळा मुख्यमंत्री होऊन काहीच केलं नाही, नाही तर काही करता आलं असतं त्यांना मुख्यमंत्री असताना.
बाबा काय सांगाल, सुपा परगण्याची 23 गावं कायम तहानलेली राहिले?
पवार साहेब संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, मुख्यमंत्री 3 वेळा महाराष्ट्राचे, पण आमच्या ह्या 23 गावांचा किंवा सासवडपासून अनेक इकडे जिरायती भाग आहेत तिथपर्यंत साहेबांनी निंबुडीपर्यंत काहीच साहेबांनी केलं नाही आमचं, आणि केलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं आजपर्यंत होतो, पण त्यांनी काहीच केलं नाही.
हां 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 हां
आता दादाच करू शकतील एवढं आमचं म्हणणं आहे आणि दादांनाच करावं लागेल.
बर बर हां. काय प्रमुख मागणी ह्या भागातल्या जिरायती पट्ट्यातल्या?
आम्हाला भरपूर पाणी मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे, आम्हाला काही नको बाकीचं पाणी असलं आम्ही
पण आता परवा साहेबांनी पण आश्वासन दिलं ना मी करतो म्हणून,
साहेबांचे आश्वासन आम्ही मरेपर्यंत 4 पिढ्या बघत आलो, त्यांनी नाही दिलं.
काय सांगाल तुम्ही? बाबांची तळमळ खरं तर त्यांच्या डोळ्यात पण दिसते की चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे माझी, माझा नातू मतदान
बाबाची तळमळ तीच अख्ख्या गावाची तळमळ, अख्ख्या 23 गावाची तीच तळमळ आहे की सर्वसाधारणपणे पाणी मिळलं पाहिजे.
बर हां
पाणी नुसतं आश्वासन साहेबांनी आम्हाला ठेवलं आहे, आतापर्यंत कोणी पाणी दिलं नाही.
बर हां
नुसती देतो पाणी, करतो पाणी, काहीच नाही. गुंजवणी तर आम्हाला टिपका बी दिला नाही.
बर.
दादा आल्यापासून आम्हाला कसं व्हायना पाणी मिळते थोडंफार का होईना.
थोडंफार.
आता दोन टप्प्यावरचं राजकारण,
आता फक्त 25 वर्षामध्ये 4 आणि दादाने केले, अजून बाकी दादा 12 करणार आहे.
बर, दोन टप्प्यावरचं आता सध्या चालू आहे. एकीकडं भावनिकतेचा मुद्दाही पुढे येतोय आणि अजित पवार म्हणतात की विकास काम बघून मतदान करा. कशा पद्धतीने ह्या भागातली लोक बघतायत?
त्या भागात लोक विकासाकडे बघूनच मतदान करणार आहेत.
हां हां
कुणी भावनिक कुणी होणार नाही. झाली तर चार दोन झाली तर त्यांना बाकीचे लोक सांगणारच आहेत, बाबा भावनिक काय होऊ नका, आपली विकासाचे काम जे माणूस काम करेल त्यालाच मतदान करा.
बर हां
आपण नुसतं डफडं घेऊन करून नाचायचं, त्याला आपलं काहीतरी मिळलं पाहिजे, याच्याकरता आम्ही करसमनी मतदान करणार आहोत.
बर बर. असं सांगितलं जातं की आता अजित पवार भाजप बरोबर गेले म्हणून आम्ही काही लोक विरोध करताना दिसत आहेत. नेमकं काय म्हणजे हे समीकरणाकडे तुम्ही कसं बघता?
भाजप संघ गेले म्हणजे विकासासाठी गेले दादा.
बर
निधी केंद्रातून आणायचा तर भाजप संघ जाणं दादांना भागच पडलं.
बर बर
सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाहीत, त्यामुळे दादांनी हा पाऊल उचललंय.
बर बर. बाबा, सुप्रिया सुळे देखील 3 वेळा खासदार झालेत. कोणते प्रश्न इकडे सुप्रिया सुळेंकडून मार्गी लागले?
एक पण प्रश्न सुप्रिया सगळं मार्गी लागला नाही. एक रुपया त्यांचा निधी आम्हाला इकडे आलेला नाही आतापर्यंत. खासदार फंडाचा एक रुपयासुद्धा आला नाही आम्हाला बारामती ह्या भागाला. आणि आम्हाला हे करणार हे म्हणजे दादाच करणार आहे.
बर. गेल्या 5 वर्षामध्ये सुप्रियाताईंचा संपर्क जास्त राहिला का अजित पवारांचा?
सुप्रिया जायचं अजिबात राहिल्याच नाही, इकडं आल्याच नाही. आता इलेक्शन लागलं म्हणजे यायला लागल्यात.
बर
आता आतापर्यंत दादाच येतात, दादा समज पाहतात.
हां
कोणाच्या अडचणी असल्या तरी दादाच सोडवतात.
बर. एकंदरीत आपण बघतोय खरं तर ह्या सुपा आणि परगण्यातल्या जवळपास 23 गावांमध्ये जे चित्र निर्माण केलं जात होतं तशा पद्धतीचं चित्र लोकांच्या चर्चेत दिसून येत नाही. एकीकडं भावनिकतेचा मुद्दा आणि दुसऱ्या बाजूला विकासाचं राजकारण. अजित पवारांचं म्हणणं आहे की विकासाला बघून मतदान करा आणि दुसरीकडं बहुतांश भावनिक प्रसंग केला जातोय किंवा भावनिक आव्हानं केली जात आहेत. परंतु आता तुम्ही या लोकांच्या तोंडून त्यांच्या वेदना ऐकल्या, परंतु इथल्या सर्व नागरिकांनी अजित पवारच इथले प्रश्न मार्गी लावू शकतात असं त्यांना शाश्वती आहे. त्यामुळं आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडणार हे आपल्याला पाहावं लागेल.
उलट पवार.